देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक येथील जुने सीबीएसची स्लॅब गळती, अनेक नागरिकांसह कर्मचाऱ्यांच्या जीवाशी खेळ. नाशिक येथील मुख्य जुने बसस्टँडचे स्लॅब गळती होत असून चक्क बस स्टँडमध्ये पाणी गळत आहे. या ठिकाणी पाणी देखील साचले आहे. तसेच इमारत जुनी झालेली असून त्यांचे स्लॅब देखील पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे बस स्टँडवरती प्रवासी व कर्मचाऱ्यांना धोका उद्भवू शकतो. या बस स्टँडवर रोज अनेक प्रवासी प्रवासासाठी ये जा करीत असतात. तसेच अनेक कर्मचारी या बसस्थानकावर काम करीत असतात. अशा धोकादायक ठिकाणी काम करून कर्मचारी व प्रवाशांच्या जीवाशी खेळ होत आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.